सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य संचलित वंचित बहुजन शिक्षक आघाडीच्या वतीने संघटनेच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग पुणे यांच्या कार्यालयासमोर आजपासून बेमुदत आमरण उपोषण या ठिकाणी सुरू करण्यात येत आहे. मागील काही वर्षापासून संघटनेच्या सभासदांच्या प्रलंबित मागण्यांसाठी आम्ही वारंवार शिक्षण उपसंचालक कार्यालयाचे हेलपाटे मारून देखील अद्यापही ते प्रश्न सुटलेले नाहीत. संघटनेने दाखल केलेले जे शालार्थ ID असतात अनुकंपाचे, त्या अनुकंपाच्या शालार्थ ID सुद्धा वेळेत पूर्ण करून दिले जात नाहीत. त्याचबरोबर नसलेल्या त्रुटी लावण्याचा प्रयत्न या कार्यालयाकडून वारंवार केला जातो. तसेच रामलिंगेश्वर प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय तीर्थ, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या प्रशालेच्या सन्माननीय अध्यक्ष व मुख्याध्यापक प्राचार्य यांनी कागदपत्रांची हेराफेरी करून संघटनेचे सभासद असणाऱ्या मनुरे मुस्तफा धुलासो यांच्यावरती अन्याय करून त्यांना त्यांच्या कामावरून निलंबित केलेलं आहे. निलंबित करताना सेवा शर्ती नियमावली 1981च्या कुठल्याही नियमाचा आधार घेण्यात आलेला नाही. प्राचार्यांनी तोंडी त्यांना धमकावून सध्या त्यांना त्या कनिष्ठ महाविद्यालयामध्ये येण्यास मज्जाव केला जातो. या प्रश्नासाठी मागील काही वर्षापासून आम्ही वारंवार या कार्यालयाचे हेलपाटे मारत असताना देखील संबंधित कार्यालयामधून त्या महाविद्यालयाचे कागदपत्र गहाळ झाल्याचे या ठिकाणी आम्हाला सांगितले जाते व वारंवार यांना त्या प्रकारे वेगवेगळी कारणं देऊन प्रश्न पुढे ढकलण्याचा प्रयत्न या कार्यालयाकडून केला जातो. त्याचबरोबर श्रीमती साधना अशोक भोसले, सहशिक्षिका नान्नज यांचा देखील शालार्थ ID मागील 2 ते 3 वर्षापासून या कार्यालयामध्ये प्रलंबित असून त्याच्यावरही अद्याप कोणत्याही प्रकारची कार्यवाही केली नाही. माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांना या प्रश्नाबाबत आमची एवढीच मागणी आहे की सदर प्रश्नाची कुठचीही शहानिशा न करता आपण अद्यापर्यंत हा शालार्थ ID प्रलंबित का ठेवला हे देखील आम्हाला कळणं आज गरजेचं आहे. त्याचबरोबर सुनील कुबेर चव्हाण, न्यू मॉडर्न व ज्युनियर कॉलेज बाबळगाव, तालुका पंढरपूर यांना देखील त्यांचं कॉलेज हे 20% अनुदानावर येत असताना त्या कॉलेजचे जे सन्माननीय सचिव आहेत, जे की सध्या त्या कार्यालयामध्ये कॉलेजमध्ये लिपिक म्हणून काम करतात, त्यांनी त्या ठिकाणी त्यांना देखील दमदाटी करून कॉलेजमध्ये येण्यास मज्जाव करून त्यांचा कार्यभार इतर शिक्षकास देऊन त्याची मान्यता या कार्यालयाकडून घेण्यात आलेली आहे. सदर मान्यतेच्या बाबतीमध्ये संघटनेची तक्रार असताना सुद्धा अशा पद्धतीने मान्यता कशा काय पारित या कार्यालयाकडून केल्या जाऊ शकतात, हा एक चिंताजनक प्रश्न या ठिकाणी आहे. त्याचबरोबर संघटना वेळोवेळी जे जे शालार्थ आयडीचे प्रश्न सोडवण्यासाठी या कार्यालयामध्ये येते, तेव्हा प्रत्येक प्रश्नाला या ठिकाणी कोणत्या ना कोणत्या प्रकारे त्रुटी लावून त्या फाईल परत सोलापूरला रिटर्न पाठवल्या जातात. तर आता जोपर्यंत संघटनेच्या हातामध्ये ठोस कार्यवाही होत नाही, तोपर्यंत संघटना या आमरण उपोषणावरती ठाम राहणार आहे. जोपर्यंत माननीय शिक्षण उपसंचालक साहेब आम्हाला न्याय देणार नाहीत, तोपर्यंत आम्ही आता या जागेवर उठणार नाही. या आंदोलनावेळी या रखरखत्या उन्हामध्ये या ठिकाणी आम्ही 250 किलोमीटरवरून येऊन जर न्याय मागण्यांसाठी आंदोलन करत असू, तर या आंदोलनाची सन्मान्य शिक्षण उपसंचालक यांनी वेळेत दखल घ्यावी. जर या ठिकाणी उन्हात बसल्यामुळे जर उष्माघाताचा वगैरे असा काही प्रकार घडला, तर यासाठी सर्वस्वी हे कार्यालय जबाबदार असेल. याद्वारे संघटनेचा जिल्हा सरचिटणीस या माध्यमातून मी माननीय शिक्षण उपसंचालक साहेबांना सांगू इच्छितो आणि त्यांना विनंती करू इच्छितो की आमच्यासारखी वेळ इतर कोणाही माणसावरती येऊ नये, यासाठी आपण मानवतेचा दृष्टिकोन समोर ठेवून सदर प्रश्नांचा अभ्यास करून आमच्या प्रश्नांची सोडवणूक करून आम्हाला न्याय द्यावा, एवढीच या कार्यालयाकडून अपेक्षा आहे. जय भीम, जय भारत.
वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य संचलित वंचित बहुजन शिक्षक आघाडी सोलापूर यांच्या वतीने माननीय शिक्षण उपसंचालक पुणे यांच्या कार्यालयासमोर संघटनेच्या सभासदाच्या प्रलंबित प्रश्नाच्या संदर्भामध्ये आज या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करण्यास सुरुवात करत आहोत. विविध सदस्यांचे असणारे प्रश्न आणि त्या प्रश्नासंदर्भात कार्यालयाकडून होत असलेली दिरंगाई आणि त्यामुळे आज जवळपास एवढ्या 41-42 अंश सेल्सिअस तापमानामध्ये या ठिकाणी आमचा एक सभासद रोजा चालू असताना देखील या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेला आहे, तरी देखील या ठिकाणी प्रशासनाला जाग आणण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी आम्ही आमरण उपोषण करत आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच Bahujan Awaj News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.